ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहताय माझा मिड डे. कुंडमळा दुर्घटनेनंतरचा व्हिडिओ सध्या माझाच्या हाती आलेला आहे. काल दुपारी 3:30च्या सुमाराला ही दुर्घटना घडलेली होती. या ठिकाणी पूल कोसळून 4 जणांचा मृत्यू झाला, तर सुमारे 100 ते 125 लोक या पुलावरून खाली कोसळलेले होते. त्यानंतर या ठिकाणची ड्रोननं टिपलेली दृश्य सध्या आपण पाहतो आहोत. या ठिकाणी ड्रोनच्या माध्यमातून search operation देखील सुरू आहे आणि अजूनही काही जण इथे अडकलेले तर नाहीत ना, याची खातरजमा सध्या केली जाते आहे. अधिकृतरित्या हे search operation संपवण्यापूर्वी सध्या कुंडमळा दुर्घटनेचा हा व्हिडिओ जो आपण पाहतो आहोत तो ABP माझाच्या हाती आलेला व्हिडिओ आहे आणि या ठिकाणी दुर्घटनेनंतरचा हा व्हिडिओ आहे. कशा प्रकारे अत्यंत काळ्या दगडांचा हा परिसर आहे. पुलावरून कोसळल्यानंतर या काळ्या दगडावर पडलेल्यांना किती गंभीर जखमा झालेल्या असू शकतात हे याच्यातून आपल्याला दिसून येत आहे. आणि त्याचबरोबर नदीचा जो अखंड खळाळता प्रवाह आहे, जो अत्यंत वेगाने जाणारा प्रवाह आहे, या प्रवाहामध्ये पडलेले लोक कशा प्रकारे वाहून गेले असतील याची सुद्धा कल्पना आपण हा व्हिडिओ पाहून करू शकतो. अनेक लहान मुलं यावेळी या प्रवाहामध्ये पडलेली होती. मृतांमध्ये सुद्धा एका अल्पवयीन मुलाचा समावेश आहे आणि अनेक मुलांना वाचवण्यामध्ये यश आलेलं आहे. तर या ठिकाणचा पूल पडल्यानंतर काय परिस्थिती होती आणि किती भीषण परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली असू शकते हे या व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्या लक्षात येऊ शकेल. सत्यम पावळकर यांच्या सौजन्याने हा व्हिडिओ उपलब्ध झालेला आहे. कुंडमळा दुर्घटनेनंतरचा हा व्हिडिओ. या दृश्यांमध्ये सध्या बंधारा सुद्धा आपल्याला दिसतो आहे. या बंधाऱ्यापाशी जाऊन अनेक जण अडकले अशी देखील भीती व्यक्त करण्यात येत होती आणि या परिसरापर्यंत वाहून गेलेल्या अनेकांना सुद्धा वाचवण्यात आलेलं होतं. तर दोन दृश्य पहा. उजव्या बाजूला आपल्याला पूल दिसतो आहे, जो पूल कोसळल्यामुळे ही दुर्घटना घडलेली होती. सुमारे 30 ते 35 वर्ष जुना हा पूल होता आणि हा पूल कोसळल्यानंतर काय परिस्थिती होती, नदीचं पात्र नेमकं कसं आहे हे आपण डावीकडच्या दृश्यांमध्ये पाहतो.